महसूल विभागाच्या पुढाकाराने व शेतकऱ्यांच्या सहकार्यांच्या भूमिकेमुळे पांदण रस्ता मोकळा झाला. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी रिसोड महसूल प्रशासनाच्या वतीने गाव तिथे पांदण रस्ता ही मोहीम राबवून गावातील पांदण रस्त्याच्या समस्येबाबत सकारात्मक पाऊल उचलले आहे. रिसोड तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी रिसोड तालुक्यातील वाकद ते बाळखेडा शेतशिवार दरम्यान पैनगंगा नदीच्या काठावरील पांदण रस्ता 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता मोकळा करून दिला. विशेष म्हणजे मथुराबाई रामभाऊ गायकवाड यांची गट क्रमांक 284 मध्ये शेती असून शेताकडे जाण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता नसल्याने तहसील कार्यालयात अर्ज करून मला शेताकडे जाण्यासाठी रस्ता मोकळा करून द्यावा अशी विनंती केली होती. त्यांच्या अर्जाची तात्काळ दखल घेत 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता रिसोड तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, मंडल अधिकारी अनिल लहाने, तलाठी गजानन गरकळ, अक्षय जाधव यांनी घटनास्थळी जाऊन वाकद ते बाळखेडा पांदण रस्त्याची पाहणी करून या मार्गावर येणाऱ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन पांदण रस्ता करून शेताकडे जाणाऱ्या शेतकऱ्यांना मार्ग मोकळे करून दिला आहे. यावेळी या भागातील शेतकरी योगेश गायकवाड, पवन गायकवाड यांचे मोलाचे सहकार्य लाभले. महसूल प्रशासनाकडून पांदण रस्ता मोहीम राबवण्यात येत असून तालुक्यातील पांदण रस्त्याचा प्रश्न तात्काळ मार्गी लावला जाईल. त्यामुळे पांदण रस्त्यासाठी आपापसात भांडण न करता शेतकऱ्यांना पांदण रस्ता मिळावा यासाठी महसूल प्रशासन सकारात्मक आहे, असे सिल्लोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी Dhumakul Maharashtra Newsशी बोलताना सांगितले आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod, Washim प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.